2025 यावर्षी पितृपक्ष कधीपासून सुरू होईल? तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील? पितृपक्षाची समाप्ती कधी होईल? शास्त्रानुसार श्राद्ध कर्म करण्याची योग्य वेळ कोणती? मृत्यूची तारीख माहीत नसल्यावर श्राद्ध कोणत्या दिवशी करावे? याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. पंचांगानुसार दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस चालतात. पण यंदाच्या पितृपक्षाचे महत्त्व अधिकच वाढते, कारण जवळजवळ 100 वर्षांनंतर असा अद्भुत योगायोग घडला आहे, जेव्हा पितृपक्षाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही ग्रहणाच्या छायेत असणार आहे. यावर्षी पितृपक्ष चंद्रग्रहणाने सुरू होत असून सूर्यग्रहणाने संपणार आहे. म्हणून जाणून घेऊयात यावेळी पितृपक्ष कधी सुरू होईल, तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील. यंदाच्या वर्षी पितृपक्ष 7 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत आहे आणि 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्व पितृ अमावस्येला संपणार आहे. पितृपक्ष 2025 तिथीनुसार श्राद्ध तारखा जाणून घेऊयात. पौर्णिमा तिथीचे श्राद्ध रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. प्रतिपदा तिथीचे श्राद्ध सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. द्वितीया तिथीचे श्राद्ध मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. तृतीया तिथीचे श्राद्ध बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी केले जाईल. चतुर्थी तिथीचे श्राद्ध बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी बुधवारी केले जाईल. पंचमी तिथीचे श्राद्ध गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. महाभरणी तिथीचे श्राद्ध गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. षष्ठी तिथीचे श्राद्ध शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. सप्तमी तिथीचे श्राद्ध शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. अष्टमी तिथीचे श्राद्ध रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. नवमी तिथीचे श्राद्ध सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. दशमी तिथीचे श्राद्ध मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. एकादशी तिथीचे श्राद्ध बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. द्वादशी तिथीचे श्राद्ध गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. त्रयोदशी तिथीचे श्राद्ध शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. माघ तिथीचे श्राद्ध शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. चतुर्दशी तिथीचे श्राद्ध शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. सर्वपितृ अमावस्या तिथीचे श्राद्ध रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. आता जाणून घेऊयात की शास्त्रानुसार श्राद्ध कर्म करण्याची योग्य वेळ कोणती. शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. श्राद्ध करण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे अपराह्न काळ, म्हणजेच दुपारची वेळ, विशेषतः कुटुंब काळ किंवा पितृपक्षाच्या कालावधीत करावे. असे मानले जाते की श्राद्ध कधीही सकाळी करू नये आणि श्राद्ध दुपारी 1 वाजण्यापूर्वी करावे. या वेळेत केल्यास पितरांना शांतता मिळते आणि वंशजांना आशीर्वाद मिळतात. आता जाणून घेऊयात की मृत्यूची तारीख माहीत नसल्यावर श्राद्ध कोणत्या दिवशी करावे. पितृपक्ष हा तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळविण्याचा एक विशेष प्रसंग आहे. हिंदू धर्मात पूर्वजांना देवतांसारखे मानले जाते. त्यांना आनंदी ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी आणि संपत्ती येते. जर पूर्वज रागावले तर त्या व्यक्तीचे जीवन अडचणींनी भरलेले बनते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांकडून अर्पण स्वीकारतात असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्षात पितरांना श्राद्ध, तर्पण व पिंडदान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात श्राद्ध व तर्पण केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे खूपच शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासूनही मुक्तता मिळते. मान्यता अशी आहे की असे केल्याने मोक्ष प्राप्त होतो. पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात. त्यांच्या आशीर्वादामुळे व्यक्तीच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येते, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. जर एखाद्या व्यक्तीची मृत्यूची तारीख माहीत नसेल तर त्या व्यक्तीसाठीही पितृपक्षात व्यवस्था करण्यात आली आहे. जर पुरुष असेल तर त्याचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी पितृ अमावस्येच्या दिवशी करावे. जर ती स्त्री असेल तर तिचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी मातृनवमी म्हणजेच पितृपक्षातील श्राद्धाच्या 9व्या तिथीला करावे.